सिंहगड रोड परिसरातील पाच पर्यटन स्थळे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या पुणे शहरातील सिंहगड रोड परिसर हे एक लोकप्रिय पर्यटन क्षेत्र आहे, जिथे ऐतिहासिक किल्ले, निसर्गरम्य बागा, धरणे आणि ट्रॅकिंग स्पॉट्स यांचा समावेश होतो. या रस्त्याची सुरुवात होते ती म्हणजे शहराच्या गर्दीतून आणि ती तुम्हाला थेट घेऊन जाते पराक्रमाचे प्रतीक असलेल्या भव्य सिंहगड किल्ल्याच्या पायथ्याशी. होय, एका बाजूला खडकवासला धरणांचे शांत अथांग पाणी आणि दुसरीकडे आधुनिक पुण्याची धावपळ. अशातच आज आपण पुणे शहरातील सिंहगड रोड परिसरातील पाच पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर पाच, Krishnai water park. Krishnai water park हे सिंहगड रोड परिसरातील एक लोकप्रिय ठिकाण आहे, जिथे मुख्यतः उन्हाळ्यामध्ये पर्यटकांची जास्त गर्दी पाहायला मिळते. हे आकर्षक वॉटर पार्क सिंहगड किल्ला आणि खडकवासला धरणाच्या मधोमध डोंजेगाव येथे वसलेले असून तब्बल पंधरा एकर हिरव्यागार परिसरात पसरलेले आहे. या वॉटर पार्क भोवती तुम्हाला सुंदर टेकड्या आणि निसर्गसंपन्न वातावरणाचा अनुभव घ्यायला मिळतो. त्याचबरोबर इथे तुम्ही pirate island, black hole, twister, whirlpool, crazy cruise, Ekka dance अशा थरारक वॉटर गेमचा आनंद घेऊ शकता. तसेच लहान मुलांसाठी खास तयार केलेले वॉटर स्लाइड्स आणि बोगदे या ठिकाणचा आणखी एक मोठा आकर्षण बिंदू आहे. त्यामुळे संपूर्ण कुटुंबासाठी हे ठिकाण आनंदाचा खजिनाच ठरतो. कृष्णाई वॉटर पार्क हे ठिकाण पुणे शहरापासून अंदाजे वीस किलोमीटर इतके अंतरावर आहे. नंबर चार, पानशेत धरण. पानशेत हे धरण पुणे जिल्ह्यातील सर्वात प्रसिद्ध आणि रमणीय ठिकाणांपैकी एक आहे, जे पुण्यापासून सुमारे पन्नास किलोमीटर इतक्या अंतरावर पश्चिम घाटाच्या निसर्गरम्य कुशीत वसलेले आहे. हे धरण प्रामुख्याने आंबी नदीवर बांधलेले असून पुणे शहराला पाणी पुरवठा आणि वीज निर्मितीमध्ये याची महत्त्वाची भूमिका आहे. या धरणाचा परिसर मोठ्या प्रमाणात हिरवाईने वेढलेला असून विशेषतः पावसाळ्यात इथे निसर्ग आपले खरे सौंदर्य खुलवतो. तसेच इथे तुम्ही boating, kayaking, jet ski, speed boating अशा अनेक जलक्रीडा उपक्रमांचा आनंद घेऊ शकता. त्याचबरोबर धरण परिसरात छोट्या खाद्यपदार्थांच्या स्टॉल्समुळे पिकनिकसाठी हे ठिकाण उत्तम ठरते. नंबर तीन, पु ल देशपांडे उद्यान. पु ल देशपांडे उद्यान, ज्यालाच okayama friendship garden असे म्हटले जाते, सिंहगड रोडवर दहा एकर क्षेत्रात पसरलेले हे जपानी शैलीचे उद्यान पुण्यातील वन ऑफ the best ठिकाणांपैकी एक म्हणून प्रसिद्ध आहे. इथे तुम्हाला कमळाचे तलाव, बांबूचे बगीचे, पूर्ण विकसित झाडे आणि शांत वातावरण अनुभवता येते. शांतता, फोटोग्राफी आणि जपानी संस्कृतीसाठी जोडप्यांना आणि निसर्गप्रेमींना हे ठिकाण खूप आवडते, जे पुण्यातील स्वारगेट बस स्थानकापासून दहा किलोमीटर इतके अंतरावर आहे. जर तुम्ही पुण्यात असाल आणि तुम्हाला काही वेळासाठी जपानची शांतता अनुभवायची असेल तर सिंहगड रोडवरील या पु ल देशपांडे उद्यान म्हणजेच ओकायामा गार्डनला नक्की भेट द्या. हे उद्यान सकाळी सहा ते अकरा आणि सायंकाळी चार ते नऊ अशा दोन सत्रामध्ये उघडते.
नंबर दोन, खडकवासला धरण. खडकवासला धरण हे सिंहगड रोड परिसरातील एक लोकप्रिय डेस्टिनेशन आहे, जे पुणेकरांसाठी केवळ पाण्याचा स्रोत नाही तर ते एक आवडते पर्यटन स्थळ आणि पुण्याची चौपाटी म्हणूनही ओळखले जाते, जिथे विकेंडला म्हणजेच शनिवार आणि रविवारी पर्यटकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. खडकवासला धरण आणि जलाशयाच्या सभोवतालचा परिसर अत्यंत निसर्गरम्य असा आहे. विशेषतः सूर्य मावळतानाचे दृश्य म्हणजेच सनसेट व्ह्यू पाहण्यासाठी अनेक पर्यटक आणि पुणेकर इथे गर्दी करतात. या व्यतिरिक्त धरणाच्या जवळच चटपटीत पदार्थांचे स्टॉल्स देखील लागलेले आहेत, जसे की भजी, वडापाव, मक्याचे कणीस आणि चहा कॉफी. त्यामुळे लोक इथे संध्याकाळच्या वेळी चौपाटीसारखा अनुभव घेण्यासाठी येत असतात. सिंहगड किल्ल्यावर जाणाऱ्या रस्त्यावरच हे धरण असल्याने किल्ल्यावर जाताना किंवा येताना इथे थांबून तुम्ही निसर्गाचा आनंद घेऊ शकता. नंबर एक, सिंहगड किल्ला. सिंहगड किल्ला जो पूर्वी कोंढाणा या नावाने ओळखला जात होता, तो पुणे शहराच्या नैऋत्येला सुमारे पंचवीस ते तीस किमी अंतरावर आहे. पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यात डोणजे या गावाजवळ सिंहगड हा किल्ला आहे, जिथे मुख्यतः पावसाळ्यात आणि हिवाळ्यात पर्यटकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. खास करून पावसाळ्यामध्ये सिंहगड किल्ल्यावरील वातावरण हे अतिशय मनमोहक असे असते. सिंहगडावर जाण्यासाठी पायथ्यावरून ट्रेकिंगचा मार्ग खूप लोकप्रिय आहे. हिरवीगार निसर्गरम्यता आणि ऐतिहासिक वाटेचा अनुभव घेण्यासाठी हजारो ट्रॅकर्स येथे येत असतात. गडावर पोहोचताच तुम्हाला गरमागरम पिठलं भाकरी, कांदा भजी, दही आणि खास मिठातील ताक खाण्याचा अविस्मरणीय अनुभव येतो. तसेच किल्ल्यावरून दिसणारी खडकवासला धरण, पानशेत खोरे आणि दूरवर पसरलेली सह्याद्रीची डोंगर रांग यांचे विहंगम दृश्य डोळ्याचे पारणे फेडते. पुणे शहरापासून सिंहगड हा किल्ला सुमारे तीस किमी अंतरावर येतो. तर मित्रांनो, आज आपण पुण्यातील सिंहगड रोड परिसरातील पाच पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला पुणे शहरातल्या आणखी कोणत्या भागातल्या पर्यटन स्थळाबद्दल माहिती जाणून घ्यायला आवडेल ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.